राज्याच्या राजकारणात महत्त्वाची बातमी. एकनाथ शिंदे यांना देवेंद्र फडणवीस यांचा सर्वात मोठा धक्का, तर उद्धव ठाकरे यांना कोर्टाचा सर्वात मोठा दिलासा. भाजपाच्या हातचे बाहुले बनलेले एकनाथ शिंदे यांच्याकडून पक्ष आणि चिन्ह काही महिन्यातच जाण्याची शक्यता. तसेच उद्धव ठाकरे यांची मिलिंद नार्वेकरांशी आणि त्यांची देवेंद्र फडणवीस यांच्याशी झालेली चर्चा, हास्यमिलन यामुळे एकनाथ शिंदे यांचं राजकीय भवितव्य अंधारात असल्याचं मत राजकीय नेते व्यक्त करत आहेत. सविस्तर बातमी आपण बघूया. शिवसेनेचे आंदोलन, रामदास कदम, नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात मोठं आंदोलन. त्यांच्या चपलेनी त्यांच्या प्रतिमेला जोडे मारले. फोडणीचा भात, लाडक्या बहिणींना टोपी, कंत्राटदारांना खोकी. अजितदादा पवार यांनी काल अर्थसंकल्प मांडला. महाराष्ट्राला ढकलले कर्जाच्या खाईत. प्रत्येकाच्या डोक्यावर 82,000 रुपयाचे कर्ज, तर लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार नाहीतच. मृत महिलेच्या नावावर भाजपाचे मंत्री जयकुमार रावल यांनी ढापली 10 एकर जमीन. मंत्र्यांवर भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे खळबळ. माणिकराव कोकाटे, धनंजय मुंडे यांच्यानंतर रावल सुद्धा आले अडचणीत. महायुती सरकारच्या काळात महाराष्ट्र कर्जाच्या खाईत. दरडोई उत्पन्न 82,958 रुपयाचे कर. जनतेवर आला बोजा. आश्वासने विधानसभा निवडणुकीची, मात्र जनतेवर लादली टोपी. तोकड्या कपड्यातील भाविकांना आता जेजुरी गडावर बंदी. शासनाने काही निर्णय असे घेतले की सिद्धिविनायक नंतर आता जेजुरी गडावर सुद्धा तोकड्या कपड्यातील लोकांना बंदी घातली आहे. मतदार यादीत नेमका घोळ काय, संसदेत चर्चा व्हायला हवी. राहुल गांधी लोकसभेत आक्रमक. नवीन शैक्षणिक धोरणाविरोधात द्रमुक आक्रमक. संसदेत गदारोळ झालेला दिसत आहे. ईडीच्या पथकावर काँग्रेस कार्यकर्त्यांचा हल्ला. राज्यात ईडीची 5 वर्षापासून जी दडपशाही चालू आहे आणि विरोधकांना त्रास देत असल्यामुळे आज काँग्रेसने ईडीच्या पथकावर हल्ला केला. नरेंद्र मोदी हे ॲक्टर आहेत असं राजस्थानचे मुख्यमंत्री म्हणाले. भाजपाचे राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी एका सभेत नरेंद्र मोदी आपले सर्वात आवडते ॲक्टर आहे असं म्हणत टीका केलेली दिसत आहे. शेतकरी लाडक्या बहिणींची फसवणूक, उद्धव ठाकरे यांचे राज्य सरकारवर टीकास्त्र. राज्यातील शेतकरी आणि लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार, कर्जमाफी करणार अशी फसवणूक देवेंद्र फडणवीस यांनी केलेली दिसत आहे. आरटीई अंतर्गत खोटी माहिती, 18 पालकांवर गुन्हा दाखल. शिक्षण विभागाच्या तक्रारीवरून बावधन पोलिसांची पुण्यात कारवाई. बनावट कागदपत्रे जोडून आरटीई अंतर्गत माहिती घेतली.
उद्योग, सिंचन, आरोग्याला ऊर्जा देण्याचा संकल्प. मुद्रांक शुल्कवाढीमुळे दस्त नोंदणी खर्चिक. CNG, LPG, electric car महागणार. पुण्यातील वाहतुकीच्या प्रकल्पांना मिळणार गती. काय तुम्ही मर्सिडीजचे भाव वाढवले नाही? देवेंद्र फडणवीस यांना ठाकरेंचा मिश्किल सवाल. त्या म्हणत नीलम गोऱ्हे आणि एकनाथ शिंदे यांच्यावर जळजळीत टीका उद्धव ठाकरे यांनी फडणवीस यांच्यासमोर केली. काँग्रेसचे माजी आमदार, पुण्यातील काँग्रेसचे नेते रवींद्र धंगेकरांचा शिंदे गटात जाहीर प्रवेश. काँग्रेसला ठोकला रामराम. उपमुख्यमंत्री शिंदेंकडून धंगेकरांचं कौतुक केलं. सर्वसामान्यांच्या सुखासाठी शिवसेना सदैव कटिबद्ध. उपनेते रवींद्र मिर्लेकर. सामाजिक कार्यासाठी शिवसेनेचा जन्म झाला आहे, त्यामुळे सत्ता असो नसो शिवसेना कटिबद्ध आहे. कृषी क्षेत्रासाठी AI ठरणार संजीवनी. शेतकऱ्यांसाठी 9,710 कोटी. एक तालुका एक बाजार समिती स्थापन करणार. त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा भविष्यात फायदा होण्याची चिन्ह दिसत आहेत. नागरिकांच्या अपेक्षा जाणण्यासाठी पोलीस आपल्या दारी. विश्रामबाग पोलिसांची सायंकाळी पायी गस्त. नागरिकांकडून अभिप्राय मागून त्यानुसार पोलीस स्थानकात सुधारणा करण्याची पोलिसांची योजना. रेशन कार्ड आता ई-केवायसीचे काम अद्याप अपूर्ण. पिंपरी चिंचवड शहरातील रास्त भाव दुकानदारामध्ये सुरू असलेले केवायसीचे काम अद्याप अपूर्णच आहे. त्यासाठी 31 मार्चची शेवटची तारीख निश्चित केली आहे. काय तुम्ही मर्सिडीजचे भाव वाढवले नाही? देवेंद्र फडणवीस यांना ठाकरेंचा भेटून सवाल. तर उद्धव ठाकरेंना बघून एकनाथ शिंदेंनी मान फिरवली. नजरेला नजर देण्याची हिंमत शिंदेंमध्ये राहिली नाही का? राज्यात जात वैधता प्रमाणपत्रांची 47,000 प्रकरणे प्रलंबित, मंत्र्यांची कबुली. जात पडताळणी समित्यातील तब्बल 36 पदे रिक्त. जानेवारी अखेर 40,000 प्रकरणांचा निपटारा झाला. मराठवाड्याच्या पदरी पुन्हा निराशा. जुन्याच विषयांचा समावेश. गोदावरी खोऱ्यात 54.70 TMC पाणी वळवणार. 3 न्यायालयांची उभारणी करणार. दादांनी अर्थसंकल्पात मराठवाड्याची निराशा केलेली दिसत आहे. शक्तीपीठ महामार्ग 86,000 कोटी खर्च करून बांधणार. पश्चिम महाराष्ट्राच्या वाट्याला तुषार सिंचन. सरकारचा महामार्गाचा संकल्प कायम, मात्र शेतकऱ्यांचा महामार्गास विरोध. शेतीला दिवसा वीज, गाळयुक्त शिवार योजना कायम, अजितदादा यांनी दिली माहिती. शेतीला दिवसा वीज मिळेल का याबाबत घोषणा झाली, मात्र त्याची अंमलबजावणी होणार का याकडे लागलं लक्ष. AI ऊस शेतीत क्रांतिकारक ठरेल. राष्ट्रीय सहकारी कारखान्याचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांची संचालक मंडळ व शेतकऱ्यांसह बारामती कृषी विज्ञान केंद्रास भेट दिलेली आहे.
आश्वासनांचा विसर, नाविन्याचाही अभाव. अर्थसंकल्पात शेतीसाठीच्या तरतुदीत वाढ नाही. बळीराजासह लाडक्या बहिणींची बोळवण. 1500 रुपये सुद्धा मिळणार की नाही, तर 2100 रुपये कधी मिळणार असा सवाल. कृषीमध्ये एआयला चालना, 500 कोटींचा निधी अर्थसंकल्पात मंजूर. कृत्रिम बुद्धिमत्ता वापरासाठी धोरण ठरवणार, प्रतापराव पवार यांनी सांगितले. तरुणांनी शास्त्रोक्त पद्धतीने गोदास व्यवसायाकडे वळावे, डॉक्टर फंड. गोदाम व्यवस्थापन हे प्रशिक्षण तरुणांसाठी भविष्यात अतिशय महत्त्वाचे आहे असं दिसतं. संत्रा, मोसंबी, पपईच्या दरात अंशतः वाढ. पुणे बाजार समितीत राज्याच्या विविध भागासह परराज्यातून सुमारे 100 ट्रक फळभाज्यांची आवक झालेली दिसत आहे. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आजच्या राजकीय आणि शेतीविषयक बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.